नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. कांदा भाव संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. कांद्याचे या ठिकाणी जागतिक बाजारपेठेमध्ये कांद्याची काय स्थिती आहे, काय परिस्थिती आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बघा अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून चला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवर जसं की तुम्ही या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे, स्क्रीनवर जसं की बघू शकता, जागतिक बाजारपेठेत भारतीय कांदा पडला पिछाडीवर. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या विशिष्ट गुणवत्ते गुणवत्तेमुळे भारतीय विशेष जिल्ह्यातील कांद्यास भरपूर जगातून प्रचंड मागणी आहे. त्यामुळे जागतिक बाजारात अनेक दशके हुकुमी एक्का म्हणून मिरवलेल्या कांद्याचे गेल्या पाच वर्षापासून मात्र पिछेहाट सुरू झाली आहे. केंद्राने कांदा निर्यातीचे दरसोडीचे धोरण हे प्रमुख कारण असून पाकिस्तान, चीन, बांगलादेश यासारख्या स्पर्धक देशातील कांद्याचे भारतीय कांद्याला जागतिक बाजारात आपले स्थान मिळवले आहे. परिणामी यंदा महाराष्ट्रातील सुमारे सात लाख मेट्रिक टन कांदा निर्यात कमी झाली असून राज्याचे जवळपास बाराशे कोटी रुपयाचे नुकसान झाले आहे. नाशिक जिल्हा देशातील कांद्याचे आगार समजला जातो, मात्र सरकारकडून वारंवार होणाऱ्या निर्यात बंदीचा व्यापाऱ्यांना मोठा फटका बसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी भाव कमी कमी भाव मिळत असल्याने त्याच्यात नाराजी आहे. पूर्वी निर्यातीमध्ये दुप्पट वाढ, तर या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांना स्थानिक बाजारपेठेतही चांगला कांद्याला चांगला भाव मिळू लागला होता. परंतु दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात आधी निर्यातीवर शुल्क लावणे तसेच निर्यातबंदी केल्यामुळे वर्षभरात निर्यात घटून अठराशे पंच्याहत्तर कोटीवर आली. त्यामुळे भारतीय व्यापाऱ्यांना परदेशातील असलेल्या हक्काची बाजारपेठ गमवावी लागली आहे. परिणामी कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले आहे. भारताच्या हुकमी स्थानाला पाकिस्तान, चीनचा धक्का एक नंबर महत्त्वाचं कारण आहे. दोन नंबर महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्रातून सात लाख मेट्रिक टन सात लाख मेट्रिक टनाने निर्यातीत घट झाली आहे. तिसरं महत्त्वाचं कारण राज्याचे बाराशे कोटीचं नुकसान झालं आहे. चौथं महत्त्वाचं कारण केंद्राच्या दरसोड धोरणाने शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांमध्ये संताप सध्या निर्माण झालेला आहे. या अशा अनेक तीन चार कारणामुळे या ठिकाणी सध्याची परिस्थिती या ठिकाणी जागतिक बाजारपेठेमध्ये कांदा पिछाडीवर राहिलेला आहे. महाराष्ट्रातील या ठिकाणी मुळात म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रातील कांदा या ठिकाणी मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. धन्यवाद. लाईक, शेअर, जय महाराष्ट्र.